माझी जन्मठेप, उत्तरार्द्ध, प्रकरण सातवे, पंजाब आणि गुजरात येथील दंगे, भाग 2. बारीचा उल्लेख संपवता संपवता छोट्या बारीची त्या पठाणी राज्य पोर्टब्लेअरमध्ये गाजवणाऱ्या मिर्झाखानचीही बोळवण करून टाकू. बारीची ज्वालाच जिथे विझत आली होती तिथे तिच्या उष्णतेच थंडी होऊन ती लुप्तप्राय होत आली होती हे सांगणे नकोच. जिकडे तिकडे राजबंदिवानांचा जोर पाहून, त्याचे दुष्ट पठाणी सिंधी हस्तक एक एक करून तोडून टाकण्यात आलेले पाहून, जेथे तेथे सरकारी काम आणि कारागृह योग्य शिस्त त्यांच्याहूनही नीट पार पाडणारे पण सापेक्षतः सौम्य, सद्वर्तनी आणि राष्ट्रीय विचारांचे हिंदू बंदिवान आणि स्वतंत्र लोक वसाहतीत आणि कारागारात बहुतेक लहान मोठ्या जागांवर नेमले गेल्यामुळे निरुपाय होऊन ही मिर्झाखानची दाढीबाज स्वारी अगदी ढिली झाली होती. राजबंदिवानांपुढेच लांगूल लाचून करून दिवस कंठू लागली होती. मुसलमानी धर्मवेड जे पूर्वी त्यास निष्कारण उन्मत्त करत होते तेच आता त्याची भीतीही निष्कारण वाढवण्यास कारणीभूत होई. त्याचवाटे आपण जसे काफरास छळले तसेच ते आता आपणास छळतील. एक गमतीची गोष्ट त्याच्या या प्रवृत्तीचे दिग्दर्शन करील. या उत्तरकाली त्यास एकदा हातात काही व्यथा झाली. काही केल्या तो ठणका राहीना. बारीचे सगळे अंग जसे लुळे होत चालले होते तसाच त्याच्या त्या हस्तकाचा हात अगदी लुळा झाला. तेव्हा त्या धर्मवेड्या मिर्झाखानच्या मनाने पक्के घेतले की होय ना होय, त्या 7 क्रमांकाच्या आरशीवाल्या बड्या बाबूनेच आम्हा दोघांवर काही जादू मारली असावी. बारी असा इतका भोळसट नसे, पण मिर्झाखानने धास्ती खाल्ली. आम्हास अत्यंत गौरवून त्याने आजारीपणात निरोप धाडला की माझे 100 अपराध आहेत. सावरकर बाबूस म्हणावे क्षमा करावी आणि माझा हात मला परत द्यावा. ही त्याची विनंती ऐकून मी त्याची समज घालण्याचा पुष्कळ प्रयत्न केला की मी जादू केली नाही आहे, इतकेच नव्हे तर जादूटोण्यावर माझा विश्वास पण नाही आहे. पण तो काही मानेना. तेव्हा केवळ त्यास निश्चिंत करावे म्हणून म्हटले, बरे तर तुम्ही म्हणता की मी बरे होईल असे म्हटले तर तुमचा हात बरा होईल. तशीच तुमची भावना असेल तर मी ईश्वरसाक्ष तुमचे बरे इच्छितो. पुढे त्याचा हात बरा झाला, तो अर्थात औषधानेच. त्याला कशाने वाटले त्याचे त्यालाच माहीत. पुढे 6 एक महिने तो तिथे होता, पण दात पडलेल्या सापासारखा. नंतर विजयोत्सवाच्या वेळी जे 300-400 बंदिवान सुटले त्यात अर्थातच आपल्या भूतकाळाच्या पीडक सेवेचे फळ या स्वारीच्या हाती पडले आणि तो 10 वर्षे हिंदूंचा छळक म्हणून गाजलेला, पण पुढे हिंदूंपुढे गोगलगाय झालेला मिर्झाखान सुटून गेला. त्याच्यामागे तर पठाण, सिंधी, पंजाबी मुसलमानांची उर्मी सुटली. अरेरावी पार चिरडून टाकली गेली. जे एक दोघे उरले ते चुपचाप दिवस काढू लागले. इकडे तिकडे वॉर्डर, हवालदार, जमादार, स्वतंत्र अधिकाऱ्यातील लेखक, डॉक्टर, कंपाऊंडर कारागारात आणि वसाहतीत बव्हंशी हिंदूच झालेले असून त्यांच्या सापेक्षतः सरळ आणि प्रामाणिक स्वभावामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यासही तेच मानवत चाललेले पाहून पठाण म्हणू लागले, अब क्या बोलना, अब तो हिंदूराज हो गया. वरिष्ठ अधिकाऱ्यांपाशी काही जुन्या पठाणांनी चुगल्या देखील केल्या, साहब अब तो पोर्ट ब्लेअर में हिंदूराज है, साहब हमको डर लगता है, हमारे ऊपर कुछ झूठा मुकदमा न बजाया जाए.
त्याच वेळेस त्यांचे पठाणराज होते तेव्हा हिंदूंना असे खोटे खटले करून निष्कारण छळण्याची ज्यांना खोड होती त्यांच्यापैकी या अवशिष्ट शिष्टांना आता हिंदूही तेच करतील अशी भीती वाटणे हे त्यांच्याच दुष्टतेचे प्रतिबिंब होते, हिंदूंच्या नव्हे. कारण हिंदूंनी निष्कारण कोणास मुसलमान म्हणून छळले नाही. इतकेच नव्हे तर समंजस आणि धर्मवेडापासून अलिप्त असलेल्या मुसलमान बंधूस आम्ही शेवटपर्यंत पाठिंबाच देत असू, शिकवत असू आणि आमच्या वशिल्याने होईल तितके कल्याणच करीत असू. त्यातील कित्येकांचे अर्ज लिहिले असतील, कित्येकांच्या कामात साह्य देवले असेल. पुढे जेव्हा आमच्या हाती या यत्किंचित नरोटीतील हिंदू राज्याचा काही अधिकार आला तेव्हा मुसलमानी जमादारादिकास आम्ही किती सचोटीने न्यायाने वागवले हे पुढे त्यांच्याच शब्दात सांगण्यात येईलच. बारीची बुडवण झाल्यावर तेथे दोन तीन तत्रस्थ आणि हिंदुस्थानातून आणवलेल्या अस्थायी परमनंट ऑर टेम्पररी बंदीपालाचे ये जा चालले. यापैकी एकास बारीच्या पहिल्या दराऱ्याची माहिती ऐकून, परंतु उत्तरार्धातील त्याच्या हताशेची आठवण न राहून आपण सरकारास आपला पराक्रम राजबंदिवानास स्वतःहून गाजवावा असे वाटूनच की काय, नवीन आलेल्या गुजराती राजबंदींपैकी त्यास जे सौम्य स्वभावी लोक दिसले अशास कोलू करण्याची त्याने आणि त्याच वेळेस तशाच उथळ स्वभावाच्या आलेल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने आज्ञा केली. राजबंदिवानांनी झुंजून झुंजून या कोलूची कंबर मोडली होती. त्यास तो देणे बरेच झाले होते. बरे देणे तर नवीन आलेल्यात जे धष्टपुष्ट किंवा झुंजार होते त्यास ते कठीण काम देण्यात यावयास पाहिजे होते. पण अशक्त, सौम्य आणि अगदी गायीसारखी खेडवळ माणसे निवडून त्यासच घाण्याचे कष्टकारक काम दिले. हेतू हा की ते भिवून ते काम करतील. पण पहिल्याच दिवशी ते सर्व इन्कार करून बसले. त्यास मागचा इतिहास सांगितलेला होता. त्यांच्यातील दोघे आमच्याच चाळीत होते. त्यांच्यावाशी सर्व धोरण ठरवून ठेवले. त्यांचा इन्कार होताच त्या बंदीपालाने अगदी बारीचा आणून आरडाओरडा करून त्या आमच्या चाळीत असलेल्या एक दोघांस, जे त्याने इतरांचे पुढारी म्हणून ठरवले होते, लाकडी घाण्यास अगदी बैल जुंपतात तसे बांधून इतरांकडून तो घाणा ओढावा म्हणून आज्ञा केली. अर्थातच इतर बंदिवान तो घाणा घेऊन पळत सुटताच बांधले गेल्यामुळे त्या गुजराती राजबंदीस एकतर घाणा फिरवीत पळावे म्हणजे घाणा फिरवावा, नाही तर अंग टाकून भुईवर खरकटून ओढले जावे हे दोनच पर्याय उरले. त्यातील एकाने हा पर्याय स्वीकारला. तो भुईवर पडला. बांधला गेल्यामुळे इतर बंदी ओढीत त्यासरशी घाण्यामागे भुईवर आपटत फराफरा ओढला जाऊ लागला. थोड्याच वेळात ही त्या घाण्याच्या चाळीतील बातमी सर्व क्रमांकात फैलावली. आमच्याही क्रमांकात आली. इतर राजबंदीस निरोप धाडून काय ते ठरवता जेवणाची वेळ आली. तेव्हा गुजराती राजबंद्यांवर होत चाललेल्या या अत्याचाराच्या बातम्या खऱ्या की खोट्या ते आम्हास बंदीपालास विचारणे आहे म्हणून प्रत्येक चाळीतून निरोप गेले.
ही गडबड ऐकून बंदीपाल कारागृहात आला. तो पाहतो तो काय, झुंजात पटाईत असलेल्या जुन्या राजबंद्यांतील एकाहून एक निश्चयी आणि करारी पुरुष हातात थाळ्या घेऊन आणि या कार्याची व्यवस्था लागल्यावाचून अन्न घेणार नाही म्हणून चाळीच्या दारादारात आडवे येऊन बिथरलेले उभे आहेत. बंदीपालाने हा पहिलाच प्रसंग पाहिलेला. राजबंदिवानाशी गाठ आहे हे स्वारीने ओळखले. प्रथम म्हणाला, गुजरात्यास घाण्यास बांधवले ही गोष्टच खोटी आहे. तेव्हा एक धिप्पाड आणि संपात नेहमी पुढे असलेला पंजाबी राजबंदी चिडून म्हणाला, काय आमचा तो गुजराती बाई खोटे बोलतो? हे पहा. आणि त्याने तो लोखंडी थाला गदेसारखा उगारला. हे पहा, वेळ पडली तर या थालीपाटानेच डोके फोडून टाकू. आमच्यावर अत्याचार करणाऱ्याचा नीट विचार करून तो करा. बंदीपाल चकार शब्द न बोलता मागे गेला. त्या दोन गुजरात्यास घाण्यातून काढून खोलीत बंद करण्यात आले आणि राजबंदिवानास निरोप आला की तुम्ही जेवा, तुमच्या माणसाला काही त्रास होणार नाही. काही दिवसांनी त्या गुजराती राजबंदीस इतरांप्रमाणे चिलका देण्यात आला आणि सार्वत्रिक संपाचे हे नवे आणि शेवटचे कारण त्या संपाच्या नुसत्या धाकानेच दूर झाले. याच बंदीपालाच्या हातून आम्हास आठवते त्याप्रमाणे अंदमानात निर्बंधांविरुद्ध अशी शेवटची मारहाण करण्यात आली. राजबंदिवानांना नेहमी सहाय्य करून आमच्या सार्वजनिक चळवळीत मनःपूर्वक भाग घेणाऱ्या साध्या बंदिवानातील एका धाडसी हिंदू तरुणावर अधिकाऱ्यांचा नेहमीच डोळा असे. त्याला ज्ञानार्जनाची गोडी फार असे. त्याच्या हाती एकदा कामाच्या वेळी पुस्तक असलेले पाहून अशाच कोणत्यातरी कारणाने त्यावर चिडून त्यास कार्यालयात बोलावून त्या राजश्रींनी ग्राम्य शिवी दिली. ग्राम्य शिवी म्हणजे बंदीगृहात इंग्लिश भाषेत नावाच्या मागे उपपद जसे नियमाने येणारे उपपद असे. परंतु अंदमानाच्या कारागारात लोकांचे स्वभाव 8 वर्षापूर्वीचे राहिले नव्हते हे त्या बंदीपालास काय ठाऊक. त्याने शिवी हासडताच तुम्हारा बाप म्हणून त्या बंदीपाल राजश्रींच्या जनकासच त्या शिवीचा उपहार त्या हिंदू तरुणाने दिला. तेव्हा संतापाने फणफणून तो बंदीपाल उठला आणि त्या बंदिवानास वॉर्डराकडून धरवून आपल्या हाताने तोंडावर आणि छातीवर ठोशामागून ठोसे मारण्यास आरंभ केला. तोंड सुजून रक्त वाहू लागले तेव्हा त्यास सोडले. त्यातही त्या बंदिवानास गंडगळाळीचा रोग होता हे ध्यानात ठेवले पाहिजे. बंदीपालास वाटले त्याची खोड मोडली. इतर भित्रे किंवा लुच्चे लोक त्यास म्हणाले, अरे बाबा, इंग्रजांशी ते राजबंदीच भांडू जाणत, आपण कोणत्या झाडाचा पाला? आता झाले ते झाले. तू तोंड सुजले आणि रक्त वाहिले ते पडले म्हणून झाले असे सांग डॉक्टरला, नाहीतर उलट शिक्षा खाशील. पण तो धीराचा माणूस. त्याचा डोळा आणि ओठाचा सर्व भाग पार सुजला होता. तो बंदीपालाने मारले म्हणून सुजला असे डॉक्टरास त्याने प्रतिवेदिले. पण डॉक्टर बंदीपालाच्या भयाने तिकडे कानाडोळा करू लागला. पर्यवेक्षकास बंदीपालाने त्याची भेटच होऊ दिली नाही. तेव्हा आमच्यातील एका राजबंदीने ती गोष्ट उघडकीस आणण्याचे ठरवले. त्या आठवड्यातच योगायोगाने चीफ कमिशनरही येणार होते हे पाहून बंदीपाल घाबरला, विनवण्या करू लागला. पण चीफ कमिशनरपुढे तो अत्याचार मांडण्यास तो हिंदू तरुण भ्यायला नाही. बंदीपालाचे कान चांगलेच उपटले गेले. अशा पूर्वीच्या प्रतिवादाने तुरुंगात मारपीट हटत चाललीच होती. या नव्या राजश्रीने तिला चलन देण्याचा प्रयत्न करताच त्यासही ही थप्पड बसल्यामुळे त्याने पुन्हा असे दुष्ट कृत्य करण्याचे साहस केले नाही. त्यापुढे जे वर्ष दीड वर्ष आम्ही तिथे घालवले त्यात बंदिवानास अशी निष्कारण आणि क्रूर मारपीट पुन्हा झाल्याचे आम्हास आठवत नाही. 8 वर्षापूर्वीचे त्या वसाहतीतले ते ठीक करो स्वतःच असे ठीक केले गेले. मारपिटीचे हे आमच्या आठवणीतले शेवटचे उदाहरण म्हणून हेतुपूर्वक येथे सांगितले. हेही सांगणे अवश्य आहे की या रक्त ओकेतो मारण्याने न भीता त्या तरुण बंदिवानाने सार्वजनिक चळवळी करण्याचे सोडले नाही. त्याने बंदीची 14 वर्षे आधीच भरली होती, पण मी येईतोवर तो सुटला नव्हता. आमच्या मागे त्या बिचाऱ्याचे काय झाले ईश्वरास ठाऊक. यापुढे बदल्या होता होता बारीसाहेबांचा मेव्हणा आणि त्या वसाहतीत पूर्वीपासून अनेक अधिकाराच्या जाग्यांवर काम केलेला एक गृहस्थ बंदीपाल झाला. त्या गृहस्थाचे नाव डिगिन्स होते. कोणत्याही चांगल्या मनुष्यासही त्या अंदमानी निर्बंधाच्या धोरणात चांगले राहता येत नसे. तरी तशा दुष्ट धोरणातही आपला अधिकार त्याने शक्यतो न्यायाने गाजवला आणि त्यामुळे त्याचे नाव सर्व बंदिवान बारीसाहेबांचे जितक्या त्रासिक तिरस्काराने घेत तितक्याच कृतज्ञ आदराने घेत असत. हे ते डिगिन्स साहेब त्या कारागारावर येताच सर्वांस आनंद झाला. हिंदू संस्कृतीचा त्यास अभिमान असे. ते आयरिश होते आणि विशेष ते थिऑसॉफिस्ट होते. बारीच्या तोंडचे एक मुक्ताफळ मागे इंदुभूषणच्या आत्महत्येच्या प्रकरणात आम्हीच दिले. या थिऑसॉफिस्टच्या पुस्तकाने मनुष्यास वेड लागते. परंतु त्या बारीच्या या मेव्हण्यास थिऑसॉफिस्टची पुस्तके रात्रंदिवस वाचूनही वेड लागल्याचे कुठे आढळून आले नव्हते. सरकारास देखील आढळून आले नव्हते. हे गृहस्थ ज्ञानलिप्सू आणि सुसंस्कृत असत. सरकारी काम चोख रीतीने करून घेऊन आणि शिस्त योग्य तितकी कडक राखूनही बंदिवानास माणसांप्रमाणे वागवता येते इतकेच नव्हे, तर कारागृहीय संस्थेचे मुख्य ध्येय दंडितांची आत्मिक, मानसिक आणि नैतिक सुधारणा हेच असावयास पाहिजे या तत्त्वानुरूप दंडितांच्या वसाहती चालविता येतात हे त्यांच्या वर्तनाने ते शक्यतो त्यांच्या कक्षेत सिद्ध करून दाखवीत. यापायी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा असमंजस कोपही त्यास काही वेळा सहन करावा लागला. या बदल्या इकडे चालल्या असता तिकडे हिंदुस्थानात एक कारागृहीय अन्वेषक मंडळ जेल कमिशन नेमले गेल्याची बातमी आली. या अन्वेषक कमिशन मंडळापुढे जे प्रश्न होते त्यात अंदमानच्या वसाहतीचे पुढे काय हा प्रश्न होता. या कारागृह मंडळाची नेमणूक करण्यास आणि विशेषतः अंदमानाच्या वसाहतीच्या स्थितीची चौकशी करून तिच्या भवितव्याचा विचार करण्याचा प्रश्न प्रामुख्याने त्यापुढे ठेवण्यास आमच्या अंदमानीय चळवळी आणि सतत 8-9 वर्षे तिकडील दुर्दशेची कहाणी हिंदुस्थानात आणि जगात एकसारखी उजेडात आणण्याची सुरू ठेवलेली खटपट ही विशेषतः कारणीभूत झालेली होती. याविषयी आम्हास मुळीच शंका वाटली नव्हती. हेही आम्हास आणि अंदमानातील सर्व सुजाण बंदिवानास उघड दिसत होते.
जर यावेळी आपल्या कष्टांची माहिती सविस्तरपणे आपण होऊन या अन्वेषक मंडळाच्या कानावर घालण्याचे धैर्य केले नाही तर ही वसाहत म्हणजे एक देवाने जगतास दिलेली देणगीच असून ती सध्या सुधारण्यासारखे काही फारसे वाईट नाही या मताचे अधिकारी आपल्या मताची छाप त्या मंडळावर पाडण्यास सोडणार नाहीत. अधिकाऱ्यातही एक दोन प्रमुख अधिकारी अंदमानचा जलवायूच आरोग्यनाशक असून तेथील बंदिवानांच्या वसाहतीचे धोरणही पुष्कळ अंशी घातक आहे असे स्पष्ट मत देणारे होते. पण अधिकारी वर्ग असा सगळ्या खटापटीत निमग्न झाला की ते कारामंडळ येताच त्यास मागच्या अत्याचारांची शक्य तितकी कमी माहिती मिळावी, जी मिळेल ती खोटी ठरवण्यात यावी आणि एकंदरीतच सब ठीक आहे असं त्यास भासवून त्यांची परत बोळवण करण्यात यावी. त्यांनी जिकडे तिकडे रंगरंगोटी टापटीप करण्यास आरंभ केला. तोंडपुजे बंदिवान शोधून शोधून त्यास अधिकाऱ्यांविरुद्ध अन्वेषक मंडळापुढे काहीही प्रतिवाद किंवा कागाळ्या होऊ नयेत अशी बंदिवानात व्यवस्था करण्यास नेमले. उलटपक्षी राजबंदिवानांच्या धुरीणत्वाखाली बंदिवानांनीच नव्हे तर लोकांनीही आपापल्या दुर्दशेचा पाढा शक्य तितक्या निर्भीडपणे त्या अन्वेषक मंडळापुढे मांडावयाची व्यवस्था चालवली. जिल्ह्या जिल्ह्यातून एकमताने एकाच प्रकारच्या एकमुखी मागण्या आणि प्रतिवाद केले जावे म्हणून निरोपांची आणि लेखी शिकवणुकीची डाग सुरू झाली. अन्वेषक मंडळासमोर बंदिवानांची सर्व बाजू मांडण्याचे काम निरनिराळ्या जिल्ह्यातून निरनिराळ्या माणसांकडे जरी देण्यात आले होते तथापि त्या सर्वांचे प्रमुखपणे प्रतिनिधित्व करण्याचे कार्य आम्ही अंगावर घ्यावे म्हणून वसाहतीतल्या बंदिवानांचाच नव्हे तर तेथील स्वतंत्र लोकांचाही आम्हास सारखा आग्रह सुरू झाला. त्यांच्या मागण्या आम्ही ज्या भाषेत, ज्या कोटीक्रमात आणि ज्या निर्भीडपणे कारामंडळापुढे मांडू त्याप्रमाणे इतर कोणी करू शकणार नाही असा त्यांचा भाविक विश्वास होता. त्याविरहित कारामंडळाच्या मनावर आम्ही सांगितल्याने जो परिणाम होईल आणि त्या माहितीस जे महत्त्व येईल ते महत्त्व येणे आणि तो परिणाम होणे, तीच माहिती त्याहूनही स्पष्टपणे किंवा तीव्रतर भाषेत जरी इतर कोणी सांगितली असती तरी शक्य झाले नसते, हे त्या बंदिवानांच्या आग्रहातील विधेय वस्तुस्थितीस धरूनच होते. म्हणून तो एकसारखा आग्रह पाहून आपण ते काम अंगावर घ्यावे असे मलाही वाटू लागले. परंतु दुसरे पक्षी एक महत्त्वाची अडचण आमच्यापुढे होती. अंदमानात बंदिवानाने स्वतःविषयी काय वाटेल ते प्रतिपादन किंवा गाऱ्हाणे केले तरी ते एक वेळ क्षम्य समजण्यात येई. पण त्याने इतर बंदिवानांविषयी काहीही बोलणे किंवा कोणा बंदिवानाचा पक्ष घेऊन त्याची वकिली करणे हा एक अपराधच समजण्यात येत असे. त्यास तसे करताच एकदम चूप करण्यात येई की दुसऱ्याशी तुला काय करायचे, तू स्वतःसंबंधी काय ते बोल. त्यातही त्यावेळेस हिंदुस्थानात राजबंदिवानास विजयोत्सवातील क्षमेप्रित्यर्थ सोडावे म्हणून पुष्कळ चळवळ चालली होती. कौन्सिलमध्ये प्रश्नोत्तरेही होत होती.
सरकारने हिंदुस्थानात आणि तत्रस्थ अधिकाऱ्यांनी अंदमानात असे स्पष्टपणे कळवले की ही सुटका करण्यात त्या त्या राजबंदीचे प्रस्तुत राजकीय आणि सार्वजनिक वर्तन आणि मन प्रमुखत्वे विचारात घेण्यात येईल. म्हणजे आमच्या आणि आमच्या बंधूंच्या सुटकेचा प्रश्न प्रामुख्याने अंदमानातील अधिकाऱ्यांच्या मतांवरूनच निर्णित होणार. कारण आमचे मत आम्ही गव्हर्नर जनरलास जरी स्पष्टपणे आवेदनाद्वारे कळवले होते तरी ते स्पष्ट आहे की नाही आणि खरे आहे की नाही हे सरकार अंदमानी अधिकाऱ्यांच्याच गुप्त उपनेत्रातून ठरवणार. यातही आमच्या आजपर्यंत सार्वजनिक चळवळींनी अंदमानाच्या यच्चयावत अधिकाऱ्यांचे आम्ही किती प्रेमभाजन झालो होतो हे प्रसिद्धच होते. अशा स्थितीत या वरून येणाऱ्या करामंडळाच्या पुढे वसाहतीच्या सर्व काळ्याबिळ्या कृत्यांची झडती घेणे आणि बंदिवानांच्या आणि स्वतंत्रांचे वतीने अधिकाऱ्यांचा पक्ष हाणून पाडण्याचे काम प्रमुखत्वे स्वीकारणे म्हणजे त्या वसाहती अधिकाऱ्यांच्या वर्तनमानाप्रमाणे आम्ही अत्यंत दुर्वर्तनी आणि मुक्ततेस अगदी अयोग्य असे ठरणेच होते. आज इथेच थांबतो.